विसरून जाण्याची वेळ आली आहे, कारण आज हे क्षेत्र पूर्णपणे बदललंय आणि त्यात संधींचा एक नवा महासागर उघडला आहे. चला बघूया नेमकं काय बदललंय. बघा, पूर्वी कसं होतं? नर्सिंग म्हणजे काय? तर पोट भरण्यासाठी एक साधासा व्यवसाय. म्हणजे फार काही जमलं नाही आयुष्यात तर चला 5-10 हजाराची नोकरी करून घर चालवता येईल, असा एक सरळसोट विचार होता. एक कमी पगाराची साधारण नोकरी, बस. पण खरंच आजही तीच परिस्थिती आहे का? नर्सिंगची ओळख अजूनही तीच आहे की काळानुसार ती पूर्णपणे आमूलाग्र बदलली आहे? याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधणार आहोत. तर उत्तर हे आहे की हो, नर्सिंग आता पूर्णपणे बदललं आहे. ही आता फक्त एक साधी नोकरी नाही राहिली, तर एका मोठ्या व्यावसायिक क्षेत्रात तिचं रूपांतर झालंय. एक असं क्षेत्र जिथे मोठमोठी स्वप्न पाहता येतात आणि ती पूर्णही करता येतात. मग आजच्या काळात नर्सिंग म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक प्रोफेशनल फील्ड आहे. यात वेगवेगळ्या स्पेशलायझेशन्स आहेत. त्यासाठी आता चांगलं प्रगत शिक्षण लागतं आणि महत्त्वाचं म्हणजे यात क्लिनिकल साईड आणि टीचिंग साईड दोन्हीकडे करिअर वाढवण्याच्या जबरदस्त संधी आहेत.
आणि हे बघा, ही आहे शिक्षणाची शिडी. म्हणजे हे आता फक्त एक सर्टिफिकेट कोर्स नाही राहिला. ANM, GNM पासून सुरुवात करून BSc, MSc आणि अगदी थेट PhD पर्यंत एक संपूर्ण अकॅडमिक मार्ग इथे तयार आहे. यावरूनच या क्षेत्राची खोली लक्षात येते, नाही का?
बरं, मग शिक्षण पूर्ण झालं की पुढे काय? तर प्रामुख्याने दोन मोठे मार्ग आपल्यासमोर उभे राहतात. कोणते आहेत हे दोन मार्ग? चला जरा सविस्तरपणे समजून घेऊया.
हे बघा, हे आहेत ते दोन मार्ग. एकीकडे आहे क्लिनिकल स्कोप, म्हणजे थेट रुग्णालयात पेशंटसोबत काम, एकदम हँड्स ऑन, OT, ICU अशा ठिकाणी. आणि दुसरीकडे आहे नॉन क्लिनिकल स्कोप, म्हणजे अकॅडमिक्स, कॉलेजेसमध्ये शिकवणं, ट्युटर, प्रोफेसर बनणं. एकात प्रॅक्टिसवर भर आहे तर दुसऱ्यात शिक्षणावर. दोन्हीकडे संधी भरपूर आहेत.
पण थांबा, हे सगळं ऐकून खूप छान वाटतंय, बरोबर? पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. या बदललेल्या क्षेत्रात यश काही आपोआप मिळत नाही. मोठी स्वप्न पूर्ण करायची असतील तर त्याची एक मोठी किंमतही मोजावी लागते आणि ती किंमत म्हणजे प्रचंड मेहनत.
हे वाक्य बघा, अगदी सोप्पं आणि सरळ आहे. जर लाख रुपये कमवायचे असतील तर लाख रुपयांची मेहनत करावी लागेल. यात कोणतीही आडकाठी नाही. जेवढी मोठी अपेक्षा तेवढे मोठे प्रयत्न. या क्षेत्रातला परतावा हा थेट तुमच्या कष्टांवर अवलंबून आहे.
आणि हा विचार किती सुंदर आहे बघा. श्रीराम बनण्यासाठी रामाने खूप काही गमावलं. म्हणजे मोठं व्हायचं असेल, एक आदराचं स्थान मिळवायचं असेल तर त्याग आणि समर्पण हे आलंच. या प्रोफेशनमध्येही तेच आहे. एक प्रतिष्ठित नर्स बनण्यासाठी खूप काही पणाला लावावं लागतं.
पण ही मेहनत फक्त पगारासाठी नसते, त्या पलीकडेही खूप काही मिळतं. लोकांच्या नजरेतला आदर, त्यांनी दिलेले आशीर्वाद, रोज नवं काहीतरी शिकायला मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुणाच्या तरी आयुष्यात आपण एक चांगला बदल घडवू शकतो, हे समाधान, याची किंमत कशातच होऊ शकत नाही. चला, आता जरा प्रॅक्टिकल गोष्टींवर येऊया. ही जी प्रगती आहे, ही यशाची शिडी आहे, ती नेमकी दिसते कशी? क्लिनिकल साईडमध्ये करिअर कसं पुढे जातं ते पाहूया. हे बघा, केंद्र सरकारमधील क्लिनिकल करिअरचा हा एक स्पष्ट आराखडा आहे. सुरुवात होते नर्सिंग ऑफिसर पदापासून लेव्हल 7वर. तिथून पुढे सिनियर नर्सिंग ऑफिसर, मग assistant superintendent, deputy superintendent, superintendent आणि थेट चीफ नर्सिंग ऑफिसर म्हणजे लेव्हल 12पर्यंत. एक एक पायरी चढत वर जाण्याचा मार्ग अगदी स्पष्ट आहे. आणि आता पगाराबद्दल बोलूया. फक्त लेव्हल 7 म्हणजे सुरुवातीच्या पदावरच मासिक वेतन 1,42,400 रुपयांपर्यंत जाऊ शकतं. विचार करा, जसं जसं प्रमोशन मिळेल तसा हा आकडा कुठे जाईल. यावरूनच या क्षेत्राची आर्थिक ताकद आपल्या लक्षात येते. आणि ज्यांना शिकवण्याची आवड आहे त्यांच्यासाठीही मार्ग तितकाच उत्तम आहे. नॉन क्लिनिकल साईडमध्ये tutor, clinical instructor, assistant professor, associate professor आणि असं करत करत थेट व्हाईस प्रिन्सिपल आणि प्रिन्सिपल पदापर्यंत पोचता येतं. इथेही वाढीला खूप वाव आहे. आणि शेवटी या सगळ्याचं सार या एका वाक्यात आहे. आपलं स्वप्न गरुडासारखं उंच ठेवायचं. गरुडसुद्धा सुरुवात जमिनीवरूनच करतो, पण त्याची नजर आकाशातल्या सर्वोच्च शिखरावर असते. तसंच आपल्या करिअरची सुरुवात जमिनीवरून झाली तरी मेहनतीच्या जोरावर यशाचं शिखर गाठणं नक्कीच शक्य आहे. तर मग एक गोष्ट स्पष्ट आहे, आज नर्सिंग म्हणजे फक्त एक नोकरी नाही, तर एक मोठी संधी आहे. प्रश्न फक्त एकच आहे, या संधीचं सोनं करून ही यशाची भरारी किती उंच घ्यायची आहे, हा निर्णय आणि ही मेहनत प्रत्येकाची स्वतःची असेल. विचार नक्की करा.